कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर आणि अंबरनाथ परिसरातील नागरिकांसाठी रोजची रिक्षा आता अधिक महाग झाली आहे. कल्याण आरटीओच्या कार्यक्षेत्रात शेअर रिक्षा आणि मीटर रिक्षांच्या भाड्यात प्रत्यक्ष दरवाढ लागू झाली असून ही दरवाढ आजपासूनच अंमलात आली आहे. तीन महिने आधीच या दरवाढीची घोषणा झाली होती, मात्र मीटर रिकॅलिब्रेशन पूर्ण होईपर्यंत ती थांबवण्यात आली होती. आता जवळपास पंच्याण्णव टक्के रिक्षांचे मीटर अपडेट झाले असून नव्या दरांची अंमलबजावणी सुरू झाली आहे. शहर रिक्षांमध्ये प्रवासाच्या अंतरावर अवलंबून तीन ते पाच रुपये दरवाढ झाली आहे, तर मीटर रिक्षांमध्ये तीन रुपयांची वाढ नोंदवण्यात आली आहे. कल्याण परिसरात मोठ्या प्रमाणावर दररोज कामानिमित्त प्रवास करणाऱ्या चाकरमान्यांची संख्या मोठी आहे. रेल्वे स्थानकांपर्यंत जाण्याचा एकाच बाजूचा प्रवास जो यापूर्वी पंधरा रुपयांना होता, तो आता अठरा ते वीस रुपयांपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. यामुळे महिना अखेरीस नागरिकांच्या खिशावर लक्षणीय भार पडणार आहे. तसेच अनेक रिक्षाचालक आजही मीटर न पाहता मनमानी भाडे आकारत असतात. या दरवाढीच्या पार्श्वभूमीवर अशा मनमानीमुळे सामान्य प्रवाशांना दुहेरी आर्थिक फटका सहन करावा लागणार आहे. कोरोना काळातही याच परिसरात तीन ते पाच रुपयांची दरवाढ करण्यात आली होती आणि आता पुन्हा एकदा तीच तीव्रता नागरिकांना जाणवते आहे. सध्याच्या महागाईने आधीच सामान्य माणूस त्रस्त आहे, त्यात आता ही रिक्षा दरवाढ घर ते काम आणि पुन्हा घर या रोजच्या छोट्या प्रवासालाही मोठं आर्थिक स्वरूप प्राप्त झालंय. The police news bureau, Kalyan Dombivli.